एकूणच जरांगेच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आता आपण बघितलं जरांगे नेमका राजकीय परिस्थिती नेमकी काय, तिथे आंतरवाली सराटीमध्ये आता नेत्यांची कशी रीग लागलेली आहे आणि यामागचा नेत्यांचा हेतू आपला जरी स्पष्ट असला तरी सुद्धा जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आत्ताचा हेतू काय या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी जोडले जात आहेत. राहुल, एक महत्त्वाचा असा मुद्दा आहे की जरांगेंचं पहिलं आंदोलन असेल, दुसरं आंदोलन असेल, त्याच्यामागे काहीतरी हेतू होता, मराठा आरक्षण मिळवण्याचा हेतू होता. या वेळेला मराठा आरक्षणाचा निर्णय झालेला आहे, अंमलबजावणीतल्या काही त्रुटी आहेत, काही अंमलबजावणी अजूनही सुरू झालेली नाही आहे, त्यासाठी ते बसलेत खरे, पण यामागे विधानसभेची तयारी आणि त्यामागची गणितं दिसत आहेत.
विनोद, मी थोडंसं धाडसानं म्हणेन, परंतु मला ही शक्यता दिसते, कारण राजकारण तुला माहिती की कधी घोड्याच्या चालीनं अडीच तीन घरात चालत असतं.
हम्म
ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे असलेले राजा राऊत, जे अपक्ष आमदार आहेत सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शीचे, किंवा अजित पवार यांच्या गटातले माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे, हे जरांगे पाटील यांच्या उपोषणाला उघडपणे पाठिंबा देतात की सरकारची जिथे भूमिका आहे की मराठा समाजातल्या कुठल्याही वर्गाला ओबीसीतनं थेट आरक्षण देता येत नाही, तेव्हा ते गणित हे विधानसभेचंच असतं.
हम्म हम्म
कारण राजा राऊत असेल किंवा बबनदादा शिंदे असतील, या सगळ्यांना आता कळून चुकलेलं आहे की जरांगे यांचा फक्त मराठवाड्यातल्या अठ्ठेचाळीस विधानसभा मतदारसंघावरतीच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातल्या दहा विधानसभा मतदारसंघ, सांगली जिल्ह्यातले तीन चार विधानसभा मतदारसंघ, उत्तर महाराष्ट्रातल्या नगर जिल्ह्यातल्या दहा बारा विधानसभा मतदारसंघावरती परिणाम होणार आहे.
हम्म
आणि तो जर होणारच असेल तो दृश्य स्वरूपात बघ किती इंटरेस्टिंग आहे की संदीपान भुमरे पाटील संदीपान भुमरे हे विजयी होतात छत्रपती संभाजीनगरमधनं, आठ पैकी सात जागा पडतात आणि संदीपान भुमरे विजयी होतात कारण ते मराठा आहेत.
हम्म
आता हे सगळं उघड झाल्यानंतर प्रत्येक आमदाराला जी चिंता असते ती हीच आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तरी किमान हा फॅक्टर जरांगे यांचा आपल्या विरोधामध्ये जाऊ नये. आणि बहुधा मी जे म्हणालो की थोडं धाडसाचं आहे, पण आता आमदारांनी सुद्धा सत्ताधारी पक्षातले हे ओळखून चुकलेले आहेत की आपल्याला किमान जरांगे पाटील यांच्याशी जाऊन सख्य आहे असं तरी दाखवावं लागेल. आणि त्या प्रयत्नाचा भाग आपण बघतोय की बजरंग सोनवणे हे जाऊन भेटले, बंडू जाधव हे जाऊन भेटले, ते तर विजयीच झालेले आहेत.
हम्म
परंतु आता सत्ताधारी सत्ताधारी घटक असलेले आमदार सुद्धा त्यांना जाऊन भेटतायत, कारण अवघ्या चार महिन्यावरती निवडणुका येऊन ठेपल्यात. आणि हे स्पष्ट आहे विनोद की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे यांचा जरी ते स्वतः दोनशे अठ्ठ्याऐंशी वगैरे विधानसभा मतदारसंघावरती परिणाम होईल असं म्हणत असले तरी किमान साठ विधानसभा मतदारसंघ असे आहेत की जिथे जरांगे पॅटर्न चालणार आहे.
हम्म
बरं, जरांगे पाटील हे तळागाळातले कार्यकर्ते आहेत, चाणाक्ष आहेत, ते काहीही बोलत नसले, थेट राजकीय भाषा वापरत नसले तरी मी प्रसंगी असं करेन, मी आमदार याच्या विरोधामध्ये जाऊन असं बोलेन, असं जे म्हणतात ते सूचित असतं.
हम्म
आपल्याला पंकजा मुंडे यांचा ज्या पद्धतीनं पराभव झाला, दुर्दैव आहे की आपण पत्रकार म्हणून जातीय गोष्टीवरती बोलत नाही, तो शेवटच्या टप्प्यापर्यंत बीड जिल्ह्यातल्या मतदारसंघातल्या जातीनिहाय वर्गाने ज्या पद्धतीनं मतदान केलं ते दिसतं आहे की मराठवाड्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी, स्पेशली बीडच्या मर्यादेमध्ये वंजारा विरुद्ध मराठा असं झालं, तेच विधानसभेला होणार आहे आणि ते टाळण्याच्या प्रयत्नाचा भाग मला असं दिसतोय की आता हळूहळू सत्ता येस गो अहेड
हम्म. पण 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 राहुल, मला एक विचारायचं असं आहे की यामागचा राजकीय नेत्यांचा हेतू स्पष्ट दिसतोय की त्यांना फटका बसू नये म्हणून त्यांचे हे सगळे प्रयत्न सुरू आहे. पण अशी एक माहिती मिळते की जरांगे पाटील मराठा उमेदवार सगळ्या मतदारसंघातून उतरवण्याच्या तयारीत आहेत.
करेक्ट.
जवळपास दोनशे विधानसभा मतदारसंघ आयडेंटिफाय झालेले आहेत आणि तिथून मराठा उमेदवार जरांगेंच्या मार्फत उभे राहिले जाऊ शकतात आणि जरांगे त्यांना जाहीरपणे पाठिंबा देतील. असं झालं तर गोची होणार नाही का या राजकीय पक्षांची?
मला असं वाटतं की जरांगे पाटील यांचा चाणाक्षपणा जी मी मगाशी म्हणालो ते शरद जोशी नाहीये किंवा त्यांनी शेतकरी कामगार पक्षाप्रमाणे त्या गोष्टी केलेल्या नाहीत की स्वतः प्रत्यक्ष निवडणुकीच्या राजकारणामध्ये यायचं.
हम्म
लोकसभेला पण ही चर्चा होती की जरांगे पाटील हे आपले उमेदवार उभा करतील किंवा थेटपणे कोणाला तरी पाठिंबा देतील. विनोद, तुला तू बघितलं असशील की ते कुणालाही पाठिंबा देत नव्हते, परंतु ते पंढरपूरला गेले.
हम्म
कधीतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं तिथे अनावरण आहे म्हणून गेले, तिथे त्यांनी लोकांना बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी जो मेसेज द्यायचा तो दिला. बीडमध्ये पण ते गेले. त्यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी उमेदवार उभे जरी नाही केले तरी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची जी दिशा आहे ती दिशा ही सत्ताधारी पक्षांच्या विरोधात जाणारी आहे.
हम्म हम्म
त्यामुळं त्यांनी उमेदवार उभा नाही केले काय किंवा केले काय तरी सत्ताधारी पक्षाला याचा फटका बसू शकतो, हे आता लोकसभा निवडणुकीतनं स्पष्ट झालंय. आणखीन एक गोष्ट जी आपल्या प्रेक्षकांना अपडेट करायला हवी, दोन हजार एकोणतीस दोन हजार तेवीस पासनं जरांगे पाटील यांचं हे चौथं उपोषण आहे.
अगदी.
मागं सतरा दिवसाचं उपोषण झाल्यानंतर मला जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की त्यांच्या किडनीवरती कुठेतरी सूज आली.
हम्म
आता हा हे पाचवा दिवस आहे आंदोलनाचा. इथे जरांगे पाटील यांचा बीपी पण लो झालाय, शुगर पण कमी झाली आहे. या ज्या बातम्या आहेत ना, या बातम्या सरकारच्या विरोधामध्ये काही गोष्टी क्रिएट करत असतात. चार महिन्यावरतीच लोक विधानसभेच्या निवडणूक आहेत, म्हणून माझं असं स्पष्ट मत आहे की जरांगे पाटील यांचं हे जे आंदोलन आहे स्पेशली भारतीय जनता पार्टीला खूप जड जाणार आहे.
अगदी. हम्म
एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारांना काही ना काहीतरी फायदा झाला, आपण बघतोय भुमरे हे त्याचं मोठं उदाहरण आहे.
हम्म
ही लढाई सोपी नाहीये आणि सरकारसमोरचं मोठं आव्हान असं आहे की जरांगे पाटील यांची समजूत कशी काढायची, कारण कायद्याच्या चौकटीवरती मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देणं केवळ अशक्य गोष्ट आहे. हे सगळे न्यायाधीश आणि कायदेतज्ञ पण म्हणतात विनोद.
अगदी अगदी धन्यवाद राहुल दिलेल्या या सगळ्या माहितीबद्दल आणि केलेल्या विश्लेषणाबद्दल.